नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडी इथं गेल्या चार दिवसापासून उरूस सुरू असून नागरिकांची प्रचंड गर्दी होते. असे आता स्वतःच्या स्वार्थापोटी इचलकरंजी रेल्वे फाट्यानजीक असणाऱ्या परमिट रूम बियर बारमधील एका व्यक्तीने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या परिसरात दारू बियर आणून पोहोच केल्याने या शिक्षणाच्या मंदिराला मदिरालय बनवले आहे. आर्थिक हव्यासापोटी यांनी गावाचे नाव अगदी वेशीला टांगले आहे. त्यामुळे नागरिकांच्यातून संताप व्यक्त होतोय. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे गाव पंचवीस हजाराहून अधिक लोकसंख्या असलेले गाव आहे. या गावचे ग्रामदैवत असलेले हजरत पीर राजे बागस्वार यांचा उरूस गेल्या चार दिवसापासून येथे सुरू आहे. उरुसानिमित्त हजारो नागरिक या ठिकाणी दाखल झाले आहेत. इचलकरंजी फाटा रेल्वे गेट नजीक असणाऱ्या एका परमिट रूममधून आणि रुकडी दर्यालगत एका हॉस्पिटल समोर असणाऱ्या देशी दारू दुकानातून मद्यपींना दारू जागेवर पोहोच मिळत आहे. या परमिट रूम धारकाने तर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या पटांगणात दारू बियर जागेवर पोहोच करून ज्ञान मंदिराला मदिरालय बनवलं आहे. मद्यपी दारू प्राशन करून शाळेच्या व्हरांड्यातच ग्लास बाटल्या टाकून त्याच ठिकाणी धिंगाणा घालत वास्तव्य करीत आहेत. तर दर्यालगत असणाऱ्या देशी दारू दुकानातून मद्यपींचा त्रास प्रामुख्याने महिला वर्गाला होत आहे. बाजारासाठी आणि देवाला जाणाऱ्या महिलांना जाणीवपूर्वक त्रास दिला जात आहे. याबाबतची माहिती हातकणंगले पोलीस आणि उत्पादन शुल्क खात्याला देऊनही त्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे रुकडी ग्रामस्थांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असून तात्काळ या दोन्ही दारू अड्ड्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी व्यक्त होत आहे.